नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकताच सुधारित करण्यात आला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना देखील आता त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. ही महागाई भत्ता वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झाली असून यामुळे राज्यातील सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आधी राज्य कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळाला होता, मात्र सरकारने आता यामध्ये तीन टक्क्याची वाढ केली आहे, म्हणजे महागाई भत्ता त्रेपन्न टक्के झाला आहे. दुसरीकडे आता महागाई भत्ता वाढीची भेट दिल्यानंतर राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. राज्यातील काही कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपंग समावेशित शिक्षण शेत समावेशित शिक्षण योजना प्राथमिक स्तर अंतर्गत करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या दिव्यांग विशेष शिक्षकांसाठी सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय घेतला. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी याबाबतचा शासन निर्णय राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयात असं नमूद करण्यात आलं आहे की समग्र शिक्षा अभियान योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता वाहतूक भत्ता लागू राहणार आहे. महत्त्वाची बाब अशी की यासाठी निधीची उपलब्धता देखील करून देण्यात आली आहे. दरम्यान राज्य शासनाच्या शिक्षण विभागाच्या निर्णयाला सहा जिल्हा समन्वयक, बावन्न विशेष तज्ज्ञ समावेशित शिक्षक व एकशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक असे एकूण दोनशे सोळा कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. खरं तर निर्णय राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार लागू झाला आहे. अर्थातच राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार या संबंधित कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यास सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. यानुसार आता ऑगस्ट दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वाहतूक भत्ता अदा करणे कामी एकूण चौवेचाळीस लक्ष तीन हजार सातशे रुपये इतका निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शासनाचे निर्णय स्वागत करण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.